नमस्कार मित्रांनो, माझे पेशंट जे मला नेहमी विचारतात की डॉक्टर साहेब, रात्री सेक्स केव्हा करायला पाहिजे, जेवणाच्या अगोदर करायला पाहिजे का जेवणाच्या नंतर करायला पाहिजे, त्याच विषयावर आज मी व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर इंडिया किंवा ऑल ओव्हर the world me online consultation पण कर करीत आहे. हा एक मोठा प्रश्न आहे. खरोखर जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी आपल्याला रात्री करायची असेल तर ती कोणत्या वेळेला करायला पाहिजे, हा एक म्हणजे वेळ ठरवून आपण काही करू शकतो का, त्याच्याविषयी आज मी बोलत आहे. की मित्रांनो, जनरली आपण रात्री सेक्स यासाठी करतो की रात्री आपले मुलं जे आपले काही रिलेटिव्ह असतात, काही आईवडील असतात, सगळे झोपले असतात आणि आपल्याला त्याच्यामध्ये व्यर्थ नाही आलं पाहिजे किंवा डिस्टर्बन्स झालं नाही पाहिजे सेक्च्युअल ॲक्टमध्ये, कारण हे खूप सेन्सिटिव्ह किंवा नाजूक विषय आहे. त्याच्यामध्ये डिस्टर्ब न होता जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली करता येईल तर ती आपल्याला रात्रीच करता येते करता येते दिवसा करता येत नाही. तर मित्रांनो, एक नक्की आहे की माझं चाळीस वर्षामधला मी अनुभव सांगतो की जर तुम्ही फर्स्ट तुम्ही आंघोळ करा, आल्याबरोबर आंघोळ करा, आंघोळ केल्यानंतर पहिले तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करा आणि सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर जेव्हा तुम्ही थकून जासाल तेव्हा तुम्ही जेवण करा. ही this is the protocol. कारण की तुम्ही जर जेवण केल्यानंतर जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल तर आपल्या ब्रेनला माहीत नसतं, तर आपलं ब्रेन काय करतं, हृदयाला संदेश देऊन सगळं रक्त आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमकडे पाठवतं आणि त्यामुळं कुठेतरी आपल्या इंद्रियाकडं होणारा रक्तपुरवठा हॅम्पर होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला केव्हा केव्हा जितकं चांगलं स्ट्रॉंग रिजिड इरेक्शन मिळायला पाहिजे तेवढं मिळ मिळत नाही आणि त्यामुळं आपलं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जितकी चांगल्या रीती व्हायला पाहिजे तितक्या रीत्या चांगलं होत नाही. तर मित्रांनो, हे नक्की मी तुम्हाला ॲडवाईस करतो की केव्हाही जर तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असेल तर तुम्ही प्री डिनर घ्या, क करून घ्या, उरकून घ्या आणि नंतर डिनर करा. नंतर तुम्हाला अजून काय करायचं असेल ते करा, पण डि डिनर झाल्यानंतर तुम्ही म्हणजे रिलॅक्स पण होऊ शकता आणि तुम्हाला चांगली झोप पण लागू शकते आणि तुमचं रात्री म्हणजे चांगली झोप झाली तर उद्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला एकदम फ्रेश वाटू शकतं. तर मित्रांनो, केव्हाही जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असेल तर कंपल्सरी ही जेवणाच्या अगोदर केलेली अतिउत्तम. धन्यवाद मित्रांनो.